नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील यांची जयंती साजरी करण्यात आली. स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्त आज बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या प्रतिमेस संस्थेचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामठे यांनी सांगितले की स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी सहकार आणि शिक्षण व्यवस्था सामान्य लोकांपर्यंत पोहोचवली. सहकार महर्षी, स्वातंत्र्य सेनानी, पद्मभूषण, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी जनसामान्यांपर्यंत शिक्षणाची दारे खुली करण्याचे काम केले. तसेच सहकाराच्या माध्यमातून जनसामान्यांचा उद्धार व्हावा या हेतूने सहकार क्षेत्र ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचे काम स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी केले. महाराष्ट्र राज्याच्या जडणघडणीत अतिशय मोलाचे योगदान त्यांनी दिले. यांचे कार्य संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे. सदर प्रसंगी प्राचार्य भानुदास रिठे, प्राचार्य डॉक्टर प्रमोद बोत्रे, मुख्याध्यापिका सुरेखा कोलते, हेमंत जाधव, ज्ञानदेव गायकवाड, कविता काळे, आरती खलाटे, पुष्पा झेंडे, सपना कबाडी तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.